आता या म्हाताऱ्याला शिक्षा दिलेली आहे, परंतु या म्हाताऱ्याला अशा प्रकारची शिक्षा न देता थेट फाशीच दिली पाहिजे अशा संतप्त प्रतिक्रिया बऱ्याच युजरांनी केलेल्या आहेत. असं या घटनेत नक्की काय झालं होतं ते आज आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आजकाल सहज बोललं जातं की अगोदरची पिढी आणि आताची पिढी यामध्ये जमीन आसमा आसमानाचा फरक आहे. अगोदरची पिढी जी ही मायाळू होती, आताची पिढी यामध्ये माया दिसत नाही. तसंच या गोष्टीवरून आपल्याला एक समजतं की आताच्या पिढीने अगोदरच्या पिढींना सुद्धा बिघडवलेलं आहे. म्हणजे आताच्या पिढींचे जे विचार आहेत तेच जुन्या पिढींमध्ये उतरायला लागलेले आहेत आणि अशाच कुठेतरी घटना घडत आहेत असंच अनेकांचं मत येत आहे. आता कोल्हापूरमधील ही घटना आहे. या दिव्यांग मुलीच्या असहाय्यतेचा फायदा घेऊन तिच्यावर वारंवार अत्याचार करणाऱ्या दादू नारायण यादव याला न्यायालयाने दोषी ठरवलेलं आहे. जिल्हा व सत्र न्यायाधीश व एफ सय्यद यांनी आरोपीला वीस वर्ष सक्त मजुरीची शिक्षा ठोठवली आहे. आता याने जी हरकत केलेली आहे ती हरकत पाहिल्यानंतर आणि या नराधमाने जे कृत्य केलेलं आहे ते ऐकल्यानंतर तुम्ही म्हणाल की वीस वर्ष हे त्याला पुरेसे नाही तर फाशीच दिली गेली पाहिजे होती असंच तुम्ही म्हणाल. तर काय झालं होतं पहा, पीडित दिव्यांगी अल्पवयीन मुलगी मुलांसोबत खेळत असताना यादवने तिला घरात बोलवून घेत लैंगिक अत्याचार केला होता. वारंवार या मुलीला तो बोलवत होता. घडलेला प्रकार मुलीने आईला व चुलतीला सांगितल्यानंतर त्यांनी आरोपीला याबाबत विचारणा केली होती. यावर तो मुली मुलींच्या घरच्यांना उद्धट उत्तरे देत होता. मग मुलीच्या घरच्यांनी याबाबत पे पेठ वडगाव येथे पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी विरोधात बलात्कारासह पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला होता. खटला जिल्हा व सत्र न्यायालयात चालवण्यात आला. सहाय्यक सरकारी वकील प्रतिभा जयकर यांनी एकूण तेरा साक्षीदार तपासले. फिर्यादी पीडित मुलीसह इतर साक्षीदारांच्या साक्षी महत्त्वाच्या ठरल्या. सरकारी वकिलांनी केलेल्या युक्तिवाद ग्राह्य मानून न्यायालयाने आरोपीला वीस वर्ष सक्त मजुरी व पाच हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली. म्हणजे बघा, नराधमाला फक्त वीस वर्षाची शिक्षा सुनावली आणि त्यानंतर पाच हजार रुपयांचा दंडही केलेला आहे. आता हे सर्व सोडलं तर त्या मुलीच्या मनावर काय परिणाम झाला असेल, आयुष्यभर हा परिणाम तिच्या मनावर राहणार आहे याचा विचार न्यायालयाने केलेला आहे का, असा सुद्धा संताप आणि रोष व्यक्त अनेक लोकांमधून होत आहे. तर अशी ही संपूर्ण घटने घटना घडलेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि आपली न्यायव्यवस्था एकदम भंगार आहे असं अनेकांचं मत येत आहे आणि हे योग्यच आहे. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रियासुद्धा आम्हाला जरूर कळवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.